तुम्हालाही हा आवाज आवडतो का?
सकाळी सकाळी मस्त ब्लिंकिटवरून फ्रेश कढीपत्ता आणला. इतका फ्रेश कढीपत्ता मी मार्केटमधून सुद्धा आणू शकले नसते. सकाळीच ब्लिंकिटवरून सामान मागवलं. घरचं थोडंसं सामान होतं, पण मेन जे मला मागवायचं होतं ते होता हा रवा, कारण आज मला करायची होती fish fry. तर सगळ्यात आधी मी फिश धुवून घेतली. फिश खूप फ्रेश होती. धुवून झाल्यावर लगेचच तिच्या जखमेवर मी मीठ आणि हळद चोळली. त्यानंतर मी सगळे मसाले टाकून तिला मॅरिनेट केलं. आम्हाला फिश खूप आवडते. आठवड्यातून दोनदा तरी आमच्या घरी फिश होतेच. त्यानंतर हे वाटण बनवलं आणि ते फिशला लावलं. व्यवस्थित फिश मॅरिनेट करून घेतली आणि तिला अर्धा तास मी रेस्ट करू दिलं. मी नॉनव्हेज प्रेमी आहे. मला फिश, त्यानंतर सी फूड, चिकन, मटन सगळंच खूप आवडतं. आमच्या घरात बऱ्याचदा नॉनव्हेज होत असतं आणि आता व्लॉगच्या निमित्ताने तुम्हाला काही काही रेसिपी मी दाखवणारच आहे, तर तुम्हीसुद्धा त्या घरी ट्राय करा. त्यानंतर फिश मॅरिनेट झाली आहे आणि तिला मी तळलं आणि हा आवाज मला खूप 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 जास्त आवडतो. माझी फिश रेडी झाली आहे आणि मी फिश खाते तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.